वाटत नाही तुम्ही गेलाय सोडून कुणाला, वाटत नाही तुम्ही गेलाय सोडून कुणाला, आठवण येते आज सुद्धा आम्हाला, वाटतच नाही. मी जेव्हा ऍडमिट झाल्यानंतर ससूनला भेटायला गेलो तेव्हा ती जखम बघितली, म्हटलं अरे लवकर निर्णय घ्या, तुम्ही लवकर निर्णय घ्या. निर्णय घेता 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 दिवस निघून गेले आणि शेवटचा हा दिवस उगवला निरोप घेण्याचा. पण एकच गोष्ट सांगतो इथं, तुम्ही किती लांब चालले त्याला अजिबात अर्थ नाही. तुम्ही कुठल्या दिशेला चालले ते महत्वाची दिशा आहे आणि ती दिशा त्या समाजामध्ये खरं तर संजय गायकवाड यांनी लोकांना दिली. समाजामध्ये, या समाजामध्ये बोधाचार्य खूप आहेत, बोधाचार्य खूप आहेत, कार्यक्रम लावणारे खूप आहेत, पण एक निवडलेला हिरा फक्त आहे तो संजय गायकवाड. कारण त्यांनी स्वतःमध्ये परिवर्तन करताना, मला स्वतःचा अनुभव सांगतो, विश्वशांती बुद्धविहार उभा करताना पहिली वीट लावण्यासाठी त्यांनी त्याच्या मुलांना, त्याच्या बायकोला पहिलं तिथे घेऊन आला होता. प्रत्येक रविवारी विहारामध्ये गेलं पाहिजे तर हे कुटुंब पायी चालत तिथे तो विश्वशांती बुद्धविहारामध्ये वंदना त्रिशरण पंचशील करायला तिथे येत होतं. हे संस्कार त्यांनी आपल्या सुरुवातीपासून आपल्या कुटुंबाला दिले आणि ते संस्कार त्यांनी समाजाला दिले, म्हणून त्यांची आठवण 100% राहणार आहे, अनंत राहणार आहे. मी माझ्या विश्वशांती बुद्धविहाराच्या वतीनं मला इथेच सांगतो की आदर्श बोधाचार्य असावा तर संजय गायकवाड सारखा, यांना मी विश्वशांती बुद्धविहाराच्या वतीनं आदर्श पुरस्कार देणार आहे या ठिकाणी जाहीर करतो आणि पुढच्या वर्षी हा पुरस्कार त्यांना देण्याचा मी प्रयत्न करेन. असे बुद्धविहारामध्ये बोधाचार्य निर्माण व्हावे, खाणारे नको, देणारे नको, पण सन्मानानं समाजाला परिवर्तन घडवणारे बोधाचार्य पाहिजेत. त्याच्यामध्ये संजय गायकवाडांचं नाव घ्यावं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, त्यांचं जीवन चरित्र सगळ्यांनी सांगितलेलं आहे. हे बघणं सांगणं खूप आहे आणि स्वतः अनुभवणं खूप आहे. त्यांनी कसं अनुभवलंय, स्वतःचं दुःख समजून, स्वतः झिजले, स्वतः दुःख सहन केलंय, पण तुमच्या जीवनामध्ये आनंद देण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या पायाला जखम असताना सुद्धा त्यांनी अनेक कार्यक्रम लावले. जखम खाली पायाला दुःख होते तरी पण त्यांनी आपली वंदना, त्रिशरण, पंचशील, बौद्धाचार्य हे सगळं सोडलं नाही. म्हणून पुन्हा एकदा विश्वशांती बुद्धाच्या वतीनं, पानसरे कुटुंबाच्या वतीने, पाटीलच्या वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली होतो. आणि या ठिकाणी त्या कुटुंबाला पोरकं नाही, ते कुटुंब ते पोरकं नाहीये, त्या कुटुंबासाठी आपण काहीतरी देणं लागतो. या ठिकाणी ठामपणे सांगतो मी, आपण समाज त्या कुटुंबाला काहीतरी देणं लागतो हे लक्षात ठेवायचं. या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली होतो आणि थांबतो.
बौद्धाचार्य संजयजी गायकवाड यांच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्तानं आपण सर्व उपस्थित राहिलेला आहात. त्यांच्याबद्दल सर्वांनीच सांगितलेलं आहे. एक अतिशय चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आज काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे आणि त्यांच्यामुळं त्यांच्या कुटुंबियांची हानी झालेलीच आहे, परंतु बौद्ध समाजाची फार हानी झालेली आहे. आज एकतर असं झालेलं आहे की बौद्धाचार्य म्हणून तरुण पिढी पुढे यायला तयार नाहीये आणि संजय भाऊ सारखे असे तरुण एक समाजाला दिशा देणारी माणसं आज समाजातून कमी होत आहेत. खरं तर संजय भाऊ गेल्यानं निश्चित त्या परिवाराला, कुटुंबियांना दुःख झालेलं आहे. जो जन्माला आलेला आहे त्याचं मरण हे अटळ आहे. जन्म आणि मृत्यू हे आपलं कार्य अविरत करत आहेत आणि ते थांबवणं अजून तरी कोणालाही शक्य झालेलं नाही, कारण या देहावर काळाची सत्ता आहे, तो केव्हा नेले कोणालाही सांगता येत नाही. माणसाचं शरीर हे नश्वर आहे, ते कोणत्याही क्षणी नष्ट होऊ शकतं. तसंच माणसाचं जीवन सुद्धा जन्म आणि मृत्यूच्या परिघातील एक क्रिया आहे आणि ही क्रिया सृष्टीच्या अंतापर्यंत अशी चालू राहणार आहे. आणि म्हणून आपल्या जीवनातील आवडती व्यक्ती निघून गेल्यानंतर खरं तर खूप खूप रडायचं नसतं, तर त्याच्यासोबत घालवलेले सोनेरी क्षण आठवून थोडं हसायचं असतं आणि दुःख विसरायचं असतं. आता जीवन जगायचंय म्हटल्यानंतर थोडं दुःखही असणारच आहे, पण दुःख आहे म्हणून आपण जगणं सोडायचं का? तर माणसाच्या आयुष्यातून दुःख कधीच वजा होत नाही, उलट आपण त्याच्यापेक्षा मोठं होऊन ते सोसण्याची ताकद मिळवायची असते. दुःखाचा मुकुट चढवून सुख माणसापुढे उभं राहतं. जो सुखाचं स्वागत करतो त्याला दुःखाचंही स्वागत केलं पाहिजे. परंतु माणूस हा प्राणी फार विचित्र आहे, तो सुख घटाघटा पितो आणि दुःख तगडीत बसतो. जीवन ही एक रेल्वे आहे, ती अशा नावाच्या रुळावर धावत जाते, निराशेचा धूर सोडते आणि मृत्यूच्या स्टेशनवर जाऊन थांबते. खरं तर मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे मान्यवर बोलणार आहेत आणि मलाही संयोजकांनी सांगितलेलं आहे आणि मी माझ्या कासुर्डी येथील आमचे कासुर्डी ग्रामपंचायत माजी सदस्य जितेंद्र सोनवणे, आमचे लक्ष्मणांना सोनवणे, यवतगावचे आमचे मित्र भारिप बहुजन महासंघाचे नेते उत्तमराव गायकवाड, यवतचे अनिलराव गायकवाड या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम.
फैज कबीर. जब हम पैदा हुए जग हंसे हम रोए, जीते जी कर्म करो ऐसे मरे बखत हम हंसे जग रोए. आज कदाचित कालगतीत संजयजी गायकवाड हे कुठं जरी असले तर त्यांना आनंद होत असेल की जिवंतपणे मी छोट्याशा अवधीमध्येच बाबासाहेबांच्या चळवळीला योगदान दिलंय. भारतीय बौद्ध महासभेची व्यथा मांडणारे आणि भारतीय बौद्ध महासभेचा हक्क मांडणारे संजय राव तालुका अध्यक्ष होते ते, जो बाबासाहेबांच्या चळवळीशी प्रामाणिक आहे असा व्यक्ती झाल्याने जे दुःख झालं ते कदाचित व्यक्त करण्यासारखं नाही. समाजाला वेळ द्या. मला अभिमान वाटतो की सरांनी सांगितलं की त्या बुद्ध विहाराच्या पाया भरण्यासाठी अख्खं कुटुंब गेलं. धन्य ती माऊली, धन्य ते घरातले सर्वजण की ज्यांना बाबासाहेब कळाले, बुद्ध कळाले आणि बुद्धांचे विचार कळाले. तर हेच संजय रावांनी कमवलेले आहे. तर मी जास्त काय बोलणार नाही. राजघर बुद्धविहारच्या वतीने.
मी वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्ह्याच्या वतीनं आणि राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या वतीनं या हिऱ्याला आणि समाजाच्या झालेल्या हानी, त्यांच्यामुळे झालेली हानी हे भरून काढण्यासाठी या ठिकाणी मी या सर्वांच्या वतीने यांना भावपूर्ण असे श्रद्धांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय बौद्ध.
माणसाचा जन्म होतो आणि मृत्यूच्या मार्गाने प्रवास करतो. जन्माच्या आणि मृत्यूच्या अंतराला आपण आयुष्य म्हणतो. ज्यावेळेस संजीव आमच्या श्रीगोंद्यामध्ये यायचे त्यावेळेस आम्ही त्यांना खांद्यावर घ्यायचो आणि म्हणायचो, संजीव भाऊ, आम्हाला जे काही दिसलं नाही ते तुम्ही पहा आणि आमच्या श्रीगोंदा तालुक्याला सांगा. मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्म महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आदर्श कार्यकर्ता कसा असावा, आदर्श बौद्धाचार्य कसा असावा, आदर्श संजीव भाऊच्या नावाने आम्ही एका कार्यकर्त्याला सन्मान चिन्ह देऊ.
त्याचप्रमाणे अरुणदादा सोनवणे त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, दौंड शहर आयुष्मान BY Jagtap साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर भीमराव मोरे सर त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, त्याचप्रमाणे श्रीगोंदा तालुक्याचे अध्यक्ष घोडके साहेब त्यांची संपूर्ण कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे. तेव्हा प्रत्येक फक्त एक एक प्रतिनिधी बोलतील. पत्रकार, दैनिक पुढारीचे पत्रकार MJ Shelar सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांची सुद्धा या ठिकाणी श्रद्धांजली पोहोचलेली आहे. मी फक्त तालुक्यातील एका एका व्यक्तीला फक्त विनंती करेल, सर्वप्रथम श्रीगोंदा बोलेल, त्यानंतर हवेली बोलेल, त्यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि त्यानंतर महानगरपालिकेचे अध्यक्ष.
भारतीय बौद्ध महासभा या संस्थेतील सर्वच पदाधिकाऱ्यांनी गायकवाड साहेबांचं जे कार्य आहे या कार्याला गतिमान करण्यासाठी आज आपण त्यांच्या पुण्यानुमोदन दिनानिमित्त आपण त्यांना आदरांजली वाहण्यासाठी येथे उपस्थित आहोत. त्यासाठी सर्वांनी त्यांच्या कार्याचा लेखाजोखा मांडलेलाच आहे. मी माझ्या वतीनं the Buddhist Society of India Shrigonda taluka शाखा यांच्या वतीनं आणि माझ्या श्रीगोंदेकर घोडके कुटुंबियाच्या वतीनं गायकवाड साहेबांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
संजयजी गायकवाड साहेबांना अखेरची भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली समर्पित करतो. या ठिकाणी थांबतो. पुनश्च एकदा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
एकच सांगल, भगवान गौतम बुद्धांना त्यांचा वारस राहुलला दिला होता, त्यांच्या धम्माचा वारस राहुलला केलं होतं. मी या कुटुंबाच्या मुलांना एक विनंती करेल की संजू भाऊचं राहिलेलं काम तुम्ही पूर्ण करा आणि या तालुक्याचा पदभार
जे देतील तो स्वीकारून संजू भाऊचं राहिलेलं कार्य तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा करतो आणि हीच खरी श्रद्धांजली आज असा मी मानतो. नवोदय जय भीम.
या ठिकाणी दिलीप उमाजी आढाव यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 2500 रुपयाची मदत निधी या ठिकाणी जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे परिवर्तन ग्रुप पाटस यांच्याकडून सुद्धा 11,000 रुपयाचं त्या देण्याची घोषणा केलेली आहे. तर मी दादांना सांगतो की संजय गायकवाड गुरुजी यांनी त्यांची दोन मुलं अगोदर श्रामणेर केलेली आहे, नंतर ते स्वतः श्रामणेर झालेले आहेत. तर त्यांचा नक्कीच मुलगा आपल्या धम्मकार्याला मिळेल. यानंतर पुणे जिल्हा, पुणे शहराचे महानगरचे अध्यक्ष राजरतन थोरात साहेब बोलतील.
सर्व आदर्शांना वंदन करून सर्वप्रथम गायकवाड साहेबांच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि श्रद्धांजली पर एवढं सांगेल की गायकवाड साहेबांसोबत आम्ही बरंच काम केलं. दौंड तालुका, दौंड शहराच्या वतीनं जेव्हा धम्मरथ फिरला तेव्हा हे दोन्ही तालुके रात्रंदिवस फिरून संपूर्ण ऐतिहासिक तालुका म्हणून, म्हणजे पूर्व हवेली असेल, या सगळ्यांमध्ये खूप चांगलं काम या गायकवाड साहेबांनी केलं. गायकवाड साहेबांच्या परिवाराची ओळख आमची खूप जुनी आहे, कारण यांचा परिवार शिवण्यामध्ये पहिला राहिला होता, बरोबर ना दादा, दांगटच्या इथे, आणि तिथे मी राहणार आहे. तर जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांनी श्रद्धांजली सांगितली सुरेश दांगट यांनी. दुसरी गोष्ट, आमच्या भागात यांचा खूप कार्यभार गेलेला आहे. गायकवाड गुरुजींना आमच्या भागाबद्दल आपुलकी होती. गायकवाड साहेबांच्या परिवाराने खूप त्याग केलेला आहे. जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा भोजनाचे कार्यक्रम इथंच झालेली आहे. आपण किती कार्यकर्ते तयार केले ना याला लय महत्व आहे. मी जास्त बोलणार नाही, एकच मिनिट बोलणार आहे. स्वतः परीक्षण करायचंय की मी कोणता वारसदार तयार केला. मला खूप चांगलं बोलता येतं, मी खूप चांगलं बोलू शकतो, मी खूप चांगलं कार्य करू शकतो. आपण ज्या बाबासाहेबांनी बुद्ध स्वीकारला आणि स्वतः श्रामणेर झाले आणि आपल्या मुलाला श्रामणेर जे झाले भैयासाहेब, त्या मार्गाला कोणतरी वळायला पाहिजे का नको? आणि म्हणून माझी विनंती आहे, भारतीय बौद्ध महासभेचं गाव तिथं बौद्धाचार्य झाला पाहिजे, घर तिथं सैनिक झाला पाहिजे, तर खरी संजय भाऊ गायकवाडांना श्रद्धांजली ठरल. मी एवढंच बोलतो.